नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मौसूद खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बिनपाकाचे झटपट तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. विशेष म्हणजे हे लाडू बनवताना तुम्हाला पाक तयार करायचं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. तसंच लाडू वळताना हाताला चटका देखील लागणार नाही. हे लाडू खाताना बिलकुल कडक लागत नाहीत, टाळूला चिटकत नाहीत, दाताला चिटकत नाहीत. रेसिपी टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी खूपच सोपी आणि झटपट तयार होते, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई नॉनस्टिक किंवा जाडबुडाची घ्यायची, म्हणजे जिन्नस तुमचे करपत नाहीत, खरपूस मस्त भाजले जातात. आता कढईमध्ये एक मोठी वाटी किंवा वजनी मोजाल तर 250 ग्रॅम सफेद तीळ घेतलेले आहेत. तीळ मध्यम आचेवर अगदी तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर तीळ थोडेसे कुरकुरीतच असतात, पण ते असे थोडेसे भाजून घेतल्यावर यातील ओलसरपणा किंवा मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि महत्त्वाचं म्हणजे लाडू खमंग खुसखुशीत लागतात आणि टिकायला सुद्धा मदत होते. म्हणून 5-6 मिनिटं मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत हलक्याशा बदामी रंगावर आपण हे असे मस्त भाजून घेतलेले आहेत. 5 मिनिटांनंतर असे तडतडायला लागलेले आहेत. तीळ तडतडायला लागले की प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत. आता सारख्याच कढईमध्ये ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते अगदी त्याच वाटीने अर्धा वाटी शेंगदाणा भाजून घेणार आहोत. आता लाडवासाठी शेंगदाणा कुरकुरीत अगदी कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणा कडक होईपर्यंत, साल निघेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. शेंगदाण्यावर डाग यायला सुरुवात झाली की शेंगदाणे प्लेटमध्ये काढून बाजूला थंड करायला ठेवायचे. त्यानंतर सारख्याच कढईमध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, परंतु टेस्ट खूप मस्त येते. सुकं खोबरं बऱ्यापैकी लालसर झालं आहे. आता हे सुद्धा प्लेटमध्ये काढून बाजूला थंड करायला ठेवूया. आता मिक्सरचं भांडं घ्या. सुरुवातीला आपण जे तीळ भाजून घेतले आहेत त्यातील पाव वाटी तीळ मी बाजूला काढून ठेवणार आहे. कशासाठी ते व्हिडिओ पाहताना तुम्हाला कळेलच. त्यानंतर शेंगदाणे ज्याची साल काढून घेतली आहे, आपण लाडवामध्ये साल घालत नाही, लाडू थोडेसे कडवट होतात, ते यामध्ये घालूया. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तेही घालू शकता. 7-8 वेलची घालूया. आपल्याला हे सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाही, कारण आपण गूळ घालून सुद्धा पुन्हा फिरवून घेणार आहोत, म्हणून हे जरा असं चरचरीत ठेवायचं. हे पहा, बऱ्यापैकी वाटून घेतलं आहे. खूप बारीक वाटायचं नाही.
नाहीतर मिश्रण खूप तेलकट होईल आणि लाडू नीट वळले जाणार नाहीत. आता या स्टेजला एक वाटी गूळ घातलेला आहे. हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, यापेक्षा जास्त फिरवून घेऊ नका, नाहीतर मिश्रण खूप तेलकट होईल. आता ह्या मिश्रणात आपण पाव वाटी तीळ जे बाजूला काढून ठेवले होते ते घालायचे आहेत आणि मिश्रण छान एकजीव करायचं आहे. तर आता शेंगदाणा, तीळ, सुकं खोबरं यात ऑलरेडी तेल असतं आणि मिक्सरला जेव्हा आपण ग्राइंड करतो तेव्हा या जिन्नसांमधून तेल रिलीज होतं, म्हणून इथे आपल्याला तुपाची अजिबात गरज नाही. लाडवांना एक वेगळीच टेस्ट येण्यासाठी मिश्रणात टाकूया एक चमचा सुंठ पावडर. तुम्ही अशी सुंठ पावडर घालून लाडू नक्की बनवा. गोड पदार्थांमध्ये जायफळ तर पाहिजेच, म्हणून थोडंसं फ्रेश जायफळ किसून घालूया. सर्व मिश्रण छान एकजीव करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता लाडू वळताना हे लाडू किती सहज वळले जात आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा, आजी आजोबा किंवा लहान बाळंसुद्धा खातील असे तिळगुळाचे खुसखुशीत लाडू आपले तयार झाले आहेत. मग आता पाक बनवायचं टेन्शन नको, अगदी 10 मिनिटात हे लाडू तयार होतात. अशा पद्धतीने सर्व लाडू वळून घेऊयात. दिलेल्या साहित्यात 14 ते 15 मीडियम साईजचे लाडू तयार होतात. बऱ्याच जणांना पाकाचं जजमेंट येत नाही आणि पाकातले लाडू कडक होतात. हे लाडू कोणीही खाऊ शकेल आणि कुणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.